भाग्यवान स्त्रियांची लक्षणे Garud Puran Rahasya याबद्दल काय सांगतं आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, भाग्यवान स्त्रियांची लक्षणे Garud Puran Rahasya. अशा स्त्रिया भाग्यवान असतात, त्यांच्या पतीची खूप भरभराट होते. गरुड पुराणानुसार आपल्या Hindu Dharmaतील अनेक पवित्र ग्रंथानुसार भाग्यवान स्त्रियांची नऊ लक्षणे असतात, जी आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ, जय माता महालक्ष्मी. नमस्कार मित्रांनो, भाग्यवान महिलांच्या अंगावर अशी लक्षणे दिसून येतात. साक्षात माता महालक्ष्मीची कृपा अशा भाग्यवान महिलावर असते. अशा महिलावर त्यांचा जोडीदार देखील खुश असतो. आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यात साथ देणारा असावा, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा असावा, अशी इच्छा प्रत्येक स्त्रीची असते. चला तर मग जास्त विलंब न लावता आपण आजच्या या माहितीला सुरुवात करूया. संपूर्ण जीवन एकमेकाच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधत असतो. आपला भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून व जास्त परिणाम होत असतो. त्यामुळे काही स्त्रिया सौभाग्य घेऊनच जन्माला आलेल्या असतात. अशा स्त्रिया भाग्यवान तर असतातच. या महिलांची नऊ लक्षणे असतात, तर यापैकी एक किंवा जास्त लक्षण देखील या अशा स्त्रियांमध्ये असू शकतात. ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते. आपले शास्त्र सांगते की ज्या भाग्यवान महिला आहेत त्या कोणत्या महिला आहेत व त्याची काय लक्षणे आहेत आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. नऊ लक्षणांची माहिती आज मिळणार आहे अशा भाग्यवान स्त्रियांबद्दल. त्यांची सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा व व्हिडिओला एक लाईक देखील अवश्य करा. पहिली गोष्ट म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेलं असतं असं म्हणतात. ज्याप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते आणि त्यांच्या पतीची भरभराट होते. भाग्यवान स्त्रियांचं महत्त्वाचं आणि दुसरं लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे किंवा महिलांची पायाची बोटे समान असतात आणि बोटे लांब सडक असतात, अगदी जवळजवळ असतात, त्या महिला अत्यंत भाग्यवान समजल्या जातात किंवा मानल्या जातात.
त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, समृद्धी, धनसंपत्ती, सौख्य घेऊन येतात. भरपूर प्रमाणात ऐश्वर, धनलाभ, मान, प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. त्यांना साक्षात देवी माता महालक्ष्मीचे रूप मानले जाते. भाग्यवान महिलांच्या अंगावरती महत्त्वाचं दिसणारं तिसरं लक्षण बघूया. तिसरे लक्षण म्हणजे असे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब सडक आणि दाट असतात, असे म्हणतात की या स्त्रियावरती माता महालक्ष्मीचा वरदहस्त असतो. आपले समुद्रशास्त्र सांगते, समुद्रशास्त्रानुसार अशा स्त्रिया खूप भाग्यवान असतात. अशा स्त्रिया दिसायलाही खूप सुरेख आणि आकर्षक असतात. प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांचे मन जिंकून घेतात. घरातील प्रत्येकाची काळजी घेतात. सर्वांवर प्रेम करतात. घराच्या सुखासाठी धडपड करतात. नेहमी अशा महिला कार्यशील असतात आणि नेहमी प्रयत्न करत राहतात. अत्यंत महत्त्वाचे चौथे लक्षण भाग्यवान स्त्रियांचे ते म्हणजे असे की ज्या स्त्रियांच्या गालावरती तीळ असतो अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर आणि आकर्षक असतात. त्यांचे पतीवर खूप प्रेम असते. ते त्यांच्या पतीवर मनापासून प्रेम करतात. अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या या स्त्रिया असतात. या स्त्रिया आपल्या कुटुंबाचा सतत विचार करत असतात आणि आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठी या स्त्रिया काहीही करायला तयार असतात. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल व व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर एक लाईक अवश्य करा. पाचवे लक्षण म्हणजे हे लक्षण असे आहे की स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो. अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात. अशा स्त्रिया जास्त प्रेमळ असतात. अशा स्त्रिया अतिशय छान संसार करतात की अशा स्त्रियावरती माता महालक्ष्मीची कृपा असते. सहावे लक्षण की ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असतो अशा स्त्रिया स्त्रिया परिवाराशी खूप एकनिष्ठ असतात. त्यांची म्हणजेच आपल्या परिवाराची त्या खूप काळजी घेतात. त्यांचा स्वभाव खूप चांगला असतो व अशा स्त्रिया सर्वांशी प्रेमाने वागतात. अत्यंत महत्त्वाचे सातवे लक्षण असे आहे की चेहऱ्याचे सौंदर्य हे स्त्रियांचे डोळ्यामध्ये खुलत असते. ज्या स्त्रियांचे महिलांचे डोळे खूप सुंदर, तेजस्वी, चमकदार व मोठे असतात अशा स्त्रिया खूप भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. पतीला प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देतात. पतीची साथ अशा स्त्रिया कधीच सोडत नाहीत. भाग्यवान स्त्रियांचे अत्यंत महत्त्वाचे पुढील आठवे लक्षण आठवे लक्षण असे आहे की या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र असतात व या स्त्रियांचे दात सरळ रेषेमध्ये असतात. समोरील दोन दातामध्ये फट असते. अशा स्त्रिया भाग्यवान असतात. या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात आणि खूप मनापासून या स्त्रिया संसार देखील करत असतात व अशा स्त्रिया नेहमी सकारात्मक विचार करतात किंवा त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक विचार ठेवतात. अत्यंत महत्त्वाचे शेवटचे म्हणजेच नववे लक्षण. नववे लक्षण असे आहे की स्त्रियांची मान उंच असते. अशा स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. यापैकी एखादे लक्षण मैत्रिणींनो तुमच्यात जर असेल तर तुम्ही देखील खूप भाग्यवान आहात. तर या नऊ लक्षणापैकी कोणते लक्षण तुमच्यामध्ये आहे ते मला कमेंट करून देखील नक्की कळवा. खरंच तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी खूप भाग्यवान आहात. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. मित्रमैत्रिणीपर्यंत परिवारासोबत हा व्हिडिओ शेअर देखील नक्की करा व तुम्ही आपल्या मराठी रोहिणी किचन या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. जय माता महालक्ष्मी. परत भेटू अशाच एखाद्या आध्यात्मिक माहितीसह. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.